श्रीराम. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण चौथे, श्री क्षेत्र गोंदवले, 1975 ते 1976. श्रींच्या कृपा आशीर्वादाने पुन्हा श्रींच्या वास्तव्याने पावन झालेल्या भूमीमध्ये पुन्हा वास्तव्याचा अमृतयोग प्राप्त झाला. येताक्षणीच श्रींच्या दिव्य समाधीस्थळी श्रींच्या दर्शनाने तसेच श्री दत्तगुरूंच्या बालस्वरूपाचे स्मितहास्य पाहून पुन्हा शरीरात दिव्य सामर्थ्याची जाणीव निर्माण होऊ लागली. पुढे आम्ही शिक्षण घ्यावे असे वडिलांना वाटत होते, परंतु विधी घटनेत तसे संविधान नव्हते. माझे आता शिक्षणात लक्ष लागत नाही म्हणून वडिलांना तसे स्वच्छ सांगण्यात आले. वडिलांचे माझ्यावर अतिशय प्रेम होते. माझी अध्यात्मवृत्ती ते जाणून होते. प्रारब्धवशात 7-8 महिने किरकोळ नोकऱ्या केल्या. नंतर त्या सगळ्या खटपटी बंद करून गोंदवलेस श्रींच्या जवळ पडून राहिलो. तेव्हा तेथील श्री समर्थ सद्गुरू संस्थानचे पंच श्री अण्णा गाडगीळ यांच्याशी संपर्क आला. पूज्य अण्णा हे सांगलीचे राहणारे असून त्यांच्या घराण्यात पूर्वीपासून श्रींची उपासना चालत आलेली होती. हे शिस्तीचे फार कडक होते. रोज पहाटे 2:30ला उठून प्रातर्विधी स्नान वगैरे उरकून श्रींच्या समाधी मंदिरात बरोबर 3-3:30ला सेवेसाठी हजर असत. यांचेकडे नुसते पाहूनच समाधान होत असे, कारण यांचे मन श्रींच्या सेवेने अगदी भरून गेलेले होते. पूज्य बाबा बेलसरे यांच्याबद्दल खूप प्रशंसा करीत. आमचे भाग्य उजळले आणि पूज्य अण्णा आमच्या वडिलांना म्हणाले, तुमच्या या मुलाला श्रींच्या सेवेसाठी ठेवा, कारण श्री जगन्नाथ भटजी एकटेच पडतात. त्यांचेकडून वयोमानानुसार श्रींची पूजा वगैरे सर्व आटोपले जात नाही. पूज्य अण्णांची आज्ञा होताच आमच्या वडिलांना म्हणजे तीर्थरूपाप्पांना खूप आनंद झाला. हे आमचे भाग्य फळास आले.
पूज्य अण्णांना श्रींनीच प्रेरणा केली. असो. दुसऱ्या दिवसापासून आमची स्वारी श्रींच्या दरबारात जाऊ लागली. तेथील आजूबाजूचे वातावरण म्हणजे प्रत्यक्ष गोकुळच आहे आणि तेथे सर्व भक्तांचा कान्हा समाधी रूपाने अनेक लीला करत आहे असे तिथे नेहमी जाणवते. पंढरीला पांडुरंगाच्या डोक्यावर शिवशंकर बसले आहेत. मनाच्या श्लोकात म्हटल्याप्रमाणे विठूने शिरी वाहिला योगी राणा. त्याचप्रमाणे येथे श्रींच्यावर म्हणजे डोक्यावर मुरलीधराची स्वारी विराजमान आहे. श्री म्हणजे प्रत्यक्ष मुरलीधरच आहेत. श्रींच्या लीला मुरलीधरासारख्याच आहेत असा नेहमीच भक्तांना अनुभव येत असतो. श्रींना गायींचे फार वेड होते आणि गायींना श्रींचे वेड होते. श्रींना लांबून पाहताच गायी हमरत असत. त्यांची भाषा फक्त श्रींनाच कळत असे. श्री त्यांच्या अंगावरून हात फिरवीत असत, त्यांच्याशी बोलत असत. तेव्हा श्रींच्या डोळ्यांना या मुक्या प्राण्यातला राम दिसत असे आणि श्रींचे डोळे पाण्याने भरून येत असत. मीच सर्व ठिकाणी भरून आहे हे या महापुरुषांच्या लीलेवरून दिसून येते. म्हणूनच श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विश्वची माझे घर, अशी जयाची मती स्थिर, किंबहुना चराचर आपणची जहाला. अशी वृत्ती या महापुरुषांची असल्यामुळे यांना सर्व चराचर वश होत असते आणि ही संत मंडळी सर्वांना आपल्या सहवासाचे प्रेम देऊन सुखी करतात. परंतु एक सर्वात मुख्य गोष्ट लक्षात ठेवणे आवश्यक आहे. ही संत मंडळी आपल्याकडून मानाची, धनाची, अन्य कशाचीही अपेक्षा करत नसतात. ते फक्त तुमच्या प्रत्येक व्यवहारातून तुम्ही किती भगवंताला अथवा त्या संताला किती शुद्ध भावनेने शरण जाता हे ते पाहतात. म्हणून त्यांना तन मन धन अर्पण करताना आपले अस्तित्व त्यांना अर्पण करावे. एकदा आपण त्यांना अर्पण झाल्यावर आपल्या मीपणाची पुन्हा चोरी करू नये. सद्गुरुनाथ अत्यंत दयाळू असतात. आपण मात्र अत्यंत दीन होऊन शरण गेले पाहिजे. आता आपण अनुभवांच्या घटनेकडे वळू. 1.
एकदा प्रातःकाळी पूजा आरती तीर्थप्रसाद झाल्यानंतर एक शेतकरी गृहस्थ अंगावर फाटके धोतर, डोक्याला मुंडासे बांधलेले, हातामध्ये एक पिशवी अशा स्थितीत श्रींच्या दर्शनास आले होते. त्यांनी पिशवीतून काही वांगी श्रींच्या समाधीच्या उंबऱ्यावर ठेवली आणि अत्यंत दीन होऊन तो म्हणू लागला, दीन हाका मारी द्वारी तुझ्या दारी, कधी जाईल हाक तुझ्या कानावरी. हे पद अत्यंत गहिवरून म्हणून तो रडू लागला. त्याची मनाची स्थिती पाहून माझ्याही डोळ्यात पाणी आले. मी तसाच समाधी पादुकांच्या पाठीमागे असलेल्या श्रींच्या फोटोकडे पाहिले तर काय दिसले? श्रींची स्वारी प्रत्यक्ष सजीव होऊन तेही अत्यंत प्रेमाने दयेने त्याचे पद ऐकत होते. श्रींचेही डोळे पाणावलेले दिसत होते. नंतर श्रींनी मला जवळ बोलावले आणि त्यांनी एक धोतर, शर्ट आणि एक पागोटे माझ्या हातात देऊन म्हणाले, हे त्या गृहस्थांना दे. त्याप्रमाणे त्याला दिल्यावर तो अतिशय आनंदित होऊन निघून गेला. नंतर श्रींची स्वारी अदृश्य होऊन पुन्हा तेथे तसबीर दिसू लागली. श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि नंतर मी तीर्थकुंडातले तीर्थ काढू लागलो. त्यात एक बिचारी पाल पडून तडफडत होती. तिच्याकडे पाहून मला खूप वाईट वाटले आणि मी म्हणालो, अगं, श्रींची स्वारी येथे असताना दुःख करू नकोस. एवढे म्हणण्याचा अवकाश की लगेच ती कुंडाच्या बाहेर उसळी मारून आली आणि पटकन सरसर करत निघून गेली. नंतर मी सद्गुरुनाथ महाराज की जय म्हणून श्रींना साष्टांग नमस्कार केला. 2. एकदा सकाळी श्रींच्या समाधी पादुकांची पूजा करून थोरले श्रीराम मंदिरात गेलो. प्रथम समोरच असलेल्या श्रींच्या सिंहासनासमोर जाऊन साष्टांग नमस्कार घातला. नंतर श्री हनुमंताचे दर्शन घेऊन श्रीरामाचे दर्शन घेतले. नंतर शेजारी शंभो महादेवाचे दर्शन घेऊन नंतर आईसाहेबांच्या दर्शनास त्यांच्या कक्षामध्ये आलो.
नेहमीप्रमाणे त्यांच्या तसबिरीसमोर साष्टांग नमस्कार केला आणि पुन्हा त्यांच्याकडे पाहू लागलो तर काय, प्रत्यक्ष आईसाहेब तेथे बसून त्यांचे नामस्मरण चालू होते. मध्येच त्या मला पाहून म्हणाल्या, बाळ, ह्या तुळशी त्यांना दे. त्यांना म्हणजे कोणाला हे मला त्यावेळी कळले नाही, म्हणून त्यांना मी पुन्हा विचारले, कोणाला देऊ? तेव्हा त्या म्हणाल्या, शेजारी महाराजांना नेऊन दे. तेव्हा डोक्यात प्रकाश पडला आणि त्या तुळशी घेऊन श्रींच्या कक्षामध्ये आलो. आत गेल्याबरोबर श्रींनी हात पुढे केला आणि म्हणाले, बाळ, तुळशी आण इकडे. असे म्हणून त्या तुळशी त्यांनी घेतल्या आणि ते म्हणाले, आता श्रीरामाच्या दर्शनास जाऊन येतो. आणि श्रींची स्वारी तेथेच अदृश्य झाली. 3. श्रावण महिन्यात गोंदवल्यास श्रींनी स्थापन केलेल्या श्री शनिदेवास खूप गर्दी असते. अनेक लोकांना शनीचे अनुभव आलेले आहेत. बरेच लोक शनीची साडेसाती आली म्हणजे या शनीला तेलाचा अभिषेक करतात आणि त्यांची साडेसाती बिनकष्टाची जाते. म्हणून यावर्षी नेहमीप्रमाणे खूप गर्दी होती. वडिलांनी त्या दिवशी शाळेला सुट्टीच घेतली होती. आमचे वडील रोज शनी दत्त महाराजांची पूजा अर्चा करून शाळेला जात असत. श्रींच्या संस्थेकडून वडील दत्त शनी महाराजांचे पुजारी म्हणून सेवक होते. कधीकधी श्रींची समाधीची पूजा वगैरे सेवा उरकून वडिलांच्या हाताखाली शनी महाराजांच्या जवळ सेवेसाठी आमची स्वारी हजर असे. श्रींच्या हस्ते स्थापन झालेले शनिदेव अत्यंत जागृत आहेत. एकदा श्रावण शनिवारी मी श्री शनिदेवावर तेलाचा अभिषेक चालू होता. गर्दी खूप होती. त्या गर्दीमध्ये शेवटी एक गरीब म्हातारी बाई हातात एका बाटलीत अगदी थोडेसे गोडे तेल जेमतेम चमचाभर घेऊन उभी होती. तिचे हातपाय हलत होते आणि तोंडाने म्हणत होती, गणूबुवा, एवढे गरिबाचे तेल शनीला घाल. श्री महाराजांना लहानपणी त्यांचे मित्रमंडळी गणूबुवा या नावाने संबोधित असत. इकडे अभिषेक चालू असून मी शनीजवळच उभा होतो. अभिषेक पात्रात तेल घालण्याचे काम वडिलांनी मला दिले होते. गोडे तेल शनिदेवाच्या चेहऱ्यावरून खाली उतरत असताना श्री शनी महाराजांचा चेहरा अति तेजस्वी दिसत असे. त्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहत असताना शनीची स्वारी माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, बाहेर जाऊन त्या बाईच्या हातातली तेलाची बाटली घेऊन ये. केव्हापासून ती माझ्या पाठीमागे लागली आहे. असे म्हणून त्या स्वारीने मला तिकडे जाण्याचा हाताने संकेत केला आणि मी शीघ्रगतीने ती बाटली घेऊन अभिषेक पात्रात खाली केली. पूर्ववत शनीचा चेहरा पाहून मन थोडेसे उदास झाले. त्याबरोबर पुन्हा तो चेहरा सजीव होऊन हसू लागला आणि शनिदेव म्हणाले, आता बरे वाटले का? मानेनेच हो म्हणालो आणि पुन्हा आमचे शनी महाराज जैसे थे दिसू लागले. 4. एकदा धाकट्या श्रीराम मंदिरात दर्शनास गेलो होतो. सकाळची अंदाजे 11-11:30ची वेळ असावी. आत गेल्याबरोबर प्रथम श्रींच्या पादुकांना साष्टांग नमस्कार केला. नंतर हनुमंताचे तसेच श्रीरामप्रभूंचे दर्शन घेऊन मागच्या बाजूला असलेल्या द्वादश ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन पुन्हा 4 पायऱ्या वर चढून महादेवाच्या सभामंडपात येऊन उभा राहिलो. तेव्हा एकाएकी श्रींचा आवाज कानावर आला, भाऊसाहेब चला आपण ओढ्यावर जाऊन स्नान करून येऊया. एवढे शब्द ऐकल्याबरोबर मी इकडे तिकडे कावराबावरा होऊन पाहू लागलो. तर दोघेही मंदिराच्या प्रवेशद्वारातून श्री दत्त मंदिराच्या समोरच्या अंगणातून बाजूला असणाऱ्या दगडी घाटावरून खाली उतरताना पाठमोरे दिसले आणि ते दोघेही अदृश्य झाले. श्रींच्या आणि भाऊसाहेबांच्या पायाचे ठसे मातीवर स्पष्ट उठलेले दिसत होते. त्या ठशांची माती कपाळाला लावून घेतली. त्या मातीतून अक्षरशः चंदनाचा खूप सुगंध येत होता. धन्य ते भाऊसाहेब. श्रींचे हृदय म्हणजे भाऊसाहेब. हृदयाशिवाय शरीर चालणारच नाही. त्याप्रमाणे श्रींना भाऊसाहेबांशिवाय चैन पडत नसे. असो, असे मला वरील प्रसंगावरून स्पष्ट जाणवले. एवढे गुरुशिष्यांचे प्रेम कसे जमले? काय कारण असावे? या सर्व प्रश्नांची उत्तरे भाऊसाहेबांच्या वागण्यातून, कृतीतून दिसून येत असे. श्रींचा अनुग्रह घेतल्यानंतर ते श्रींना कधीच सोडून राहिले नाहीत. त्यांच्या आज्ञेबाहेर कधीच जात नसत. श्री म्हणजे प्रत्यक्ष चालते बोलते ब्रह्म. अशा भाऊसाहेबांच्या भावनेमुळे श्री त्यांना वश झाले होते. तिथे अतिशय मनापासून सद्गुरूंशी अनन्यता असते.
अतिशय खरे सद्गुरूंच्या प्रती प्रेम असते तिथेच सद्गुरू अशा शिष्यांना वश होतात, त्यांच्या भक्तिभावाच्या प्रेमामध्ये अडकून पडतात. त्याबाबत पूज्य बाबा बेलसरे यांची फार सुंदर एक आर्य आहे. प्रेमात राम रमतो, प्रेमाला मोल ना जगामाझी, हाची सुबोध गुरूंचा, गुरुरायास तहान प्रेमाची. न विद्यते देवो पाषाणे, मृण्मये काष्ठे च वा, भावेषु विद्यते देवे, तस्मात् भावनाही कारणम. 5. गोंदवल्यास मुक्काम असताना एक फारच सुंदर दृश्य पाहण्यात आले. एकदा शेगावहून गोंदवल्याला श्री गजानन महाराजांची पालखी आली. ती पालखी सुंदर सजवलेली होती. पालखीत श्री गजानन महाराजांचा एक फेटा घातलेला फोटो ठेवला होता आणि फोटोसमोर त्यांच्या दिव्य पादुका ठेवलेल्या होत्या. ज्यांनी पालखी खांद्यावर घेतली होती त्या मंडळींचेही पोशाख सुंदर होते. पालखीच्या दोन्ही बाजूला चौऱ्या ढाळण्याकरिता दोन सेवक होते. या पालखी सोहळ्यात जवळजवळ 500 ते 600 भक्त होते. त्यांच्या गळ्यातले टाळ एका चालीवर वाजत होते. अधूनमधून श्री गजानन महाराजांचा जय जयकार होत असे. यांच्या सोहळ्यात घोडे, हत्ती होते. अशी दिव्य पालखी यात्रा पाहून खूप आनंद होत होता. तेव्हा मला श्रींची आठवण येऊन डोळे पाण्याने भरून आले. सर्व मंडळी श्रींच्या समाधी परिसराच्या बाहेरच्या महादरवाजाजवळ आली. तेव्हा तेथील स्थानीय महिला मंडळींनी श्री गजानन महाराजांना औक्षण करून नमस्कार केले आणि ही दिव्य पालखी श्रींच्या दिव्य मंडपात विसावली. तेथील अनेक भक्तांनी दर्शन घेतले. त्यावेळी मला श्री समर्थ रामदास स्वामींची आठवण झाली. एका कीर्तनात ऐकले होते की समर्थांचे दोन अवतार झाले. एक अवतार श्रींचा म्हणजे गोंदवलेकर महाराजांचा आणि दुसरा श्री गजानन महाराजांचा. हे कीर्तनातले बोल आठवून दर्शनासाठी मी पुढे सरसावलो आणि जय जय रघुवीर समर्थ म्हणून त्यांच्या चरणपादुकांवर मस्तक ठेवले तर मला तेथे अगदी सजीव पाय दिसले. थोडे डोके वर करून पाहिले तर तेथे समोरच पालखीमध्येच सद्गुरुनाथांची स्वारी प्रत्यक्ष बसलेली दिसली.
तेथेच गर्दीमध्ये लांब पाय करून श्रींना साष्टांग नमस्कार केला. श्रींनी नेहमीप्रमाणे कफनी घातलेली होती. कपाळाला मोठे केशरी गंध लावले होते. दोन्ही हातामध्ये गजरे होते. एका हातात स्मरणी होती आणि एका हातात कुबडी. अशी समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची स्वारी श्री समर्थ अवतार श्री गजानन महाराजांच्या पालखीत विराजमान होती. हे दृश्य जवळजवळ 2-3 मिनिटांपर्यंत पाहिले. नंतर पूर्ववत श्री गजानन महाराज पालखीत दिसले आणि नंतर अनंत कोटी गर्जना होऊन श्रींची आरती प्रसाद झाला. नंतर सर्व भक्तमंडळींचा महाप्रसाद झाला. त्यानंतर रात्री श्री गजानन महाराजांची लीलाचित्रे पडद्यावर दाखवण्यात आली. दुसऱ्या दिवशी ही पालखी यात्रा पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. 6. श्री गजानन महाराजांची पालखी यात्रा जाऊन जवळजवळ 1 महिना झाला असेल. श्री गजानन महाराजांची पडद्यावर लीलाचित्रे पाहून माझ्या मनात वारंवार एक विचार यायचा, अशीच लीलाचित्रे आपल्या श्रींची सुद्धा पाहायला मिळायला पाहिजेत. एके दिवशी रात्री फार गमतीदार स्वप्न पडले. स्वप्नामध्ये श्रींच्या समोरच्या पटांगणात एक मोठा पडदा लावला होता. तेथे खूप गर्दी झाली होती. श्रींच्या मंडपात एका बोर्डावर लिहिले होते, आज रात्री पंचपदी भजनानंतर श्रींची लीलाचित्रे दाखवण्यात येणार आहेत. ते वाचून आम्हाला खूप आनंद झाला आणि त्याप्रमाणे जेथे पडदा लावला होता तेथे सर्व मंडळी हजर झाली होती. गर्दी खूप असल्यामुळे पुढे जाता येत नव्हते, त्यामुळे मनाला जरा वाईट वाटत होते. एवढ्यात श्रींचे पट्टशिष्य श्री ब्रह्मानंद महाराज माझ्याजवळ आले आणि माझा हात धरून म्हणाले, बाळ चल. नंतर आजूबाजूच्या मंडळींनी पुढे जाण्यास आम्हाला रस्ता दिला. आम्ही अगदी योग्य ठिकाणी बसलो. श्री ब्रह्मानंद महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. त्यांनी प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला आणि पडद्यावरचा कार्यक्रम सुरू झाला. सुरुवातीला श्रींची स्वारी घोड्यावर बसलेली दाखवण्यात आली. नंतर एका मोठ्या सिंहासनावर श्रींची स्वारी बसलेली होती आणि जवळच हात जोडून श्री ब्रह्मानंद महाराज उभे होते. मला आठवण येऊन मी शेजारी नजर टाकली तर श्री ब्रह्मानंद तेथे नव्हते.
पुन्हा मी समोर पडद्याकडे पाहिले तर तेथे पूर्वी नुसती चित्र दिसत होती. तेथे आता प्रत्यक्ष सिंहासनावर श्रींची स्वारी आणि हात जोडून प्रत्यक्ष ब्रह्मानंद श्रींच्या समोर हजर होते. त्यानंतर श्री ब्रह्मानंद हातात आरतीचे तबक घेऊन उभे राहिले आणि सर्व प्रेक्षक मंडळी उभी राहिली. सर्व मंडळींनी जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया ही आरती सुरू केली. एखादे कडवे म्हणून झाले असेल तेवढ्यात जाग आली. अशा प्रकारे माझ्या मनातली श्रींची लीलाचित्रे पाहण्याची इच्छा श्रींनी पुरी केली. श्रीराम. ओम तत्सत.